नारळ पण आहे.
ये इकडं.
चार्जिंग नाही लाईट.
लाईट चार्जिंग नाही म्हणणार होतो.
फोटो काढायला
ते चॅनलच बदललं होतं. यूज कशी येतील.
खेळू तर
अरे.
आता खेळायचा टाइम आहे का? ऊन झालं,
बाई कुठे बघला.
ना.
घरात बस. कसं कसं घेतलं ते
नाही ते बरे आकडा असतो.
वरे मग वरे.
बराबर बसून. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वर. मेसेज करा, असा सपोर्ट राहू द्या लाईव्हला. चॅनलवर जा, व्हिडिओ पाहा. जमून नाही बसवायला बरोबर स्टँड.
आता बनलं, आता बनलं, आता बनलं. हम्म.
कोण कोण आहे मेसेज करा, कमेंट करा. नवीन जर कोणी आला असेल तर सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. मेसेज पाय चालू आहे नाही? आवाज येतो काय सांगा. चॅनल चॅनलवर कोणी असेल तर ते दाखवत नाही. आवाज येतो का? सर्व मेसेज करा. समर्थ इकडे, ऊन लई लागायला, ऊन लागायचं इकडे मायापाशी.
गाणी वाजायचे
दमान दमान दार लाग सोडून दे.
आणि वाजायचे.
वाजना काही.
हा, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वर. मेसेज करा, चॅट करा,
कोण होय? ए मारू नको तिला, बहीण होय, बहीणला मारा का?
बोला.
बाय लाव बाई.
इकडे.
आवाज येतो का सांगा मेसेज मध्ये.
आवाज येतोय का?
माईक लावलेला आहे, आवाज येतो का क्लिअर सांगा.
एखाद्या वेळेस माईकचा कसा आवाज येत नाही, माईक जरा नादुरुस्त आहे, त्यामुळं आवाज येतोय का कमेंट करा. समर्थ ये.
समर्थ मामा बोलवायला.
समर्थ म्हणा.
दोघ जण आहेत. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वर. आधी दुस दुसऱ्या मेसेज करा.
मेसेज करा,
आधी काय की दुसऱ्याच आयडीवर लाईव्ह घेतली तरी म्हणलो बा व्ह्यूज कसं काय नाही लाईव्हला. आता घेतली डबल या चॅनलवर आपल्या.
त्याचं घेऊन जातो.
आवाज येतोय का क्लिअर? एवढा मेसेज करा फक्त एकदा. आणि लाईक केली नसेल तर लाईक करा. डबल टॅप करा स्क्रीनवर, लाईक होऊन जाईल. इकडे समर्थ इकडे,
घेऊन जा.
चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
मला दे बिस्टिक दे.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा.
आवाज येतो का सांगा दादा.
बिहार.
आवाज येतो का?
लाईक डन, धन्यवाद दादा. जय भीम, जय भारत.
आवाज येतो का? कमेंट करा.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा.
दादा तूच कमेंट करा, आवाज येतो का मग? तू तू कमेंट कर मग.
बना.
बनतेच नाही कमेंट नाही म्हणा का?
हा, अहो याईल ते आवाज चालला तेव्हाच ते म्हणाले की आवाज चालला. जय भीम, जय भारत दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक
आवाज येतो का एकदा सांगा.
सर्वांनी लाईक करा आणि दादा सारखी कमेंट करा लाईक डन म्हणून. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
आवाज येतोय का? कमेंट करा एकदा. हम्म. नवीन कोणी असेल करा. स्वाम्या स्वाम्या काय करायला समर्थ आहे त्याचं नाव चांगलं. मला दे बिस्टिक. तर त्याला एक एक बिस्टिक दे म्हण. बाहेर येतं त्याला दे. कोण कोण आहे चॅनलवर प्रत्येकाला एक एक बिस्टिक म्हण. काढून दे बरं एक बिस्टिक. नको देऊ अरे ते का घेणार आहात का?
इकडून गेलो.
मग व्हिडिओ फा म्हणा दोन टाकले म्हणून आम्ही. लाईक करा म्हणा व्हिडिओला. मग चार व्हिडिओ आहात म्हणा चॅनलवर. मग मग
मेसेज करा, चॅट करा, बोला.
चार व्हिडिओ आहात म्हणा, व्हिडिओ पहा म्हणा.
हॅलो,
दादा आपण कुठून?
आलो मी.
बिहार. दादा कुठून आपण? बिहार.
आवाज येतोय का? समर्थ व्हिडिओ पहा म्हणून. ते व्हिडिओ पाहतात ना ते लाईक करतात, लाईक करा म्हणून नाही व्हिडिओ मग
फुलच बोल. आम्ही थांबतो, खाऊ घालतो, थांब एक एक सोड.
ते दोन आहे कोण आहे की. आवाज येतो का दादा? कमेंट करा. ताई दादा कोण असेल लाईव्हवर तर तर त्याला बिस्टिक दे, लढते ती. त्याची बिस्टिक दे रे बाबा. आण.
खातो ना, मला खायला भूक लागली मला.
नको खाऊ, नको खाऊ रे, लढते त्या.
भूक लागली, खातो मी.
बस त्याला लढू नको.
खायला का
दे रे. हं, तेव्हा त्यानं त्याच्या त्यानं त्यानं त्याच्या मनाने दिलेलं खायचं, त्याच्या विरोधात नाही जायचं. बोला, मेसेज करा, आवाज येतोय का?
मम्मीला चहा कर म्हणा.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
बिस्किट खायचे म्हणा.
काय ते
ए चहा करायचं नाही रे. तेवढे बिस्टिक काला काढला बरे, तेवढे खातू का?
बघा तेवढ्या बोलायला.
अबे ए शिवानी, ए शिवानी,
देऊ नको, लढते रे बाबा ते.
हा बहीण बी.
देऊ नको, देऊ नको, नको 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 नको.
ते त्याच्या मनाने देते.
तिचे त्याचे होते, त्यानं कोणाला देणार.
मी म्हणलो पतंजलीच आहे काय की.
नाही.
ते पतंजली खाते,
थांबा.
पार्लेजी खायना.
मेसेज करा, बोला, चॅट करा.
आवाजच जात नाही वाटायला बहुतेक.
माझ्याजवळ इथं जवळ.
नाही.
मी हो मी घेतो, मी माझ्याजवळ.
ठेवते ठेवते थोडा बस जाऊ दे.
ते खायला ते चांगलं
मामीला बोलतो.
ते चांगलं
लाईव्ह वर स्वागत आहे सर्वांचं. या
ते एवढं खाऊन टाक, ते खाऊन टाक.
मेसेज करा, चॅट करा, बोला.
बाहेर देऊ का? मी खाऊ?
आवाज येतो का क्लिअर माझा?
हो, तुमची आहे.
बसा ना. मेसेज करा, बोला, चॅट करा.
दुसरं आणतो
स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वर. आवाज येतो का क्लिअर माझा? बोला, मेसेज करा.
असं
आवाज येतो का?
असं मागून ते त्याच्यावर बस.
लाईक केलं नसेल लाईक करून टाका, मेसेज करा लाईक डन म्हणून. आवाज येतो का क्लिअर सांगा मेसेज मध्ये.
कारण त्या माईकचा कला कधी कधी आवाज येत नाही, तर आवाज यायला का सांगा. लाईव्ह
मेसेज करा, बोला, आवाज येतो का माईकवर?
समर्थाचे व्हिडिओ आता याचे पहा व्हिडिओ चॅनलला. दोघं जण आहेत लाईव्हवर.
दोघ जण आहेत लाईव्ह वर. स्वागत आहे सर्वांचं
एक भाषा आहे शुभमचा मेवणा, आतेबाईचा मुलगा भासा, याचे व्हिडिओ आहे दोन चार टाकले यानं काल, ते पहा म्हणा जाऊन व्हिडिओ.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे.
म्हण पाय म्हणून पहा म्हणा व्हिडिओ मग नाहीत का व्हिडिओ केलेले पाहतात मग लाईक करतात ते ना, सबस्क्राईब पण करतात. मग लाईक करा म्हणून, सबस्क्राईब करा म्हणून.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. आवाज येतो का? आवाज येईना गेला वाटायला बहुतेक, येईना गेला वाटायला.
हां, आवाज बहुतेक बंद आहे. पाच मिनिटाची भरती कर, बंद कर, जाऊ दे, बंद कर. नाही एक मिनिट राहून बंद कर. आवाज येणार बघ काय करणार. संध्याकाळची.
मम्मी
हो हस. थोडा वेळ थांब आणि बंद कर. आवाज येणार वाटतं. जाऊ दे, जास्त वेळेस. आवाज येतो का? कमेंट करा एकदा, मेसेज करा. लाईव्ह चालू कर- ठेवायची कळते, नाही लाईव्ह बंद करता येते.
आवाज येतो का क्लिअर सांगा रस्ता. आवाज येतो की नाही माझा? लाईव्ह बंद करायची कळते. माईकचा प्रॉब्लेम असेल बहुतेक, आवाज येणार गेला म्हणजे. मेसेज करा, चॅट करा, बोला. आवाज येतो का सांगा. लाईव्ह बंद करायची कळते आम्हाला पण मेसेज करून सांगा प्लीज.
मेसेज येणार गेला म्हणजे आवाज नाही. बंद कर.
मम्मी
ते चेक करायला दुसरा मोबाईल नाही, खराब झाला.
काय चांगलं
पाण्यात पडला काल मोबाईल एक, त्याच्यामुळं आम्हाला कळत नाही. ते भिजला मोबाईल, पाण्यात पडला.
तसं म्हणतात
हां
म्हणतात का
म्हणतात.
लोक म्हणणार बी.
दादांनो, मित्रांनो, मेसेज करा, चॅट करा, आवाज येतो का सांगा. लाईव्ह बंद करणार होतो आता. सांगा तुम्ही असले तर इथं. आवाज येतो का सांगा मला. लाईव्ह बंद करायची करते मला. आवाज येतो का सांगा. आवाज येतो का माझा? आवाज आवाज येतो का सांगा.
बंद कर, जाऊ दे, आवाज येत नाही.
आवाज येतो का? आवाज आवाज येतो का?
तुला बोललेलंच पण बंद कर जाऊ दे. हम्म. आवाज येते, आवाज यायला वाटते बहुतेक. ते कळणार आवाज यायला नाही. बंद कर बाजार. तेवढी हे बोलू नका. नाही करायचं. आवाजच नाही आला बहुतेक.
आवाज येतो का माझा?
बंद कर. बंद.